ग्रंथालय संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय वाशिम ग्रंथोत्सव ग्रंथदिंडी आणि उद्घाटन समारंभ संपन्न. वीस तीन दोन हजार पंचवीस गुरुवार. उद्घाटक माननीय पद्मश्री ना च कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, तसेच डॉक्टर राजेश पाटील सहाय्यक ग्रंथालय संचालक अमरावती विभाग आणि प्रभाकर घुगे कार्यवाह जिल्हा ग्रंथालय संघ वाशिम, गजानन वाघ सचिव विदर्भ साहित्य संघ, भाऊसाहेब काळे अध्यक्ष जिल्हा ग्रंथालय संघ वाशिम, तसेच बालाजी कातकडे जिल्हा ग्रंथालय अधिकारी वाशिम, नवल कवळे, नरेश काळे ग्रंथालय पदाधिकारी उपस्थित होते.
वातावरणातून दिसून येत आहे. एक दिवा दुसऱ्या दिव्याला प्रकाशमय करत चालतो, त्याचप्रमाणे वाचनालयाच्या माध्यमातून वाचन संस्कृतीची होणारी प्रगती आणि इथे बसलेले तमाम वाचनालयाचे मी विनंती करतो, संगीत संच आपण तिथे खाली इथं मान्यवर बसणार आणि तिथे ते टेबल ठेवलेलं आहे मॅडम तिथे प्लीज. हा सावळे साहेब लगेच अगदी क्षणात माईक पुरवा त्यांच्याकडे आणि क्षितिजा इकडे. ददाती विनयम म्युझिक घ्या. तथा सुखम दीप प्रज्वलन करून तथा एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन. राजेश पाटील साहेब या ठिकाणी जिल्हा ग्रंथोत्सव या ठिकाणी उपस्थित झाला. आदरणीय कार्य तथा अमरावती विभागीय संघाचे अध्यक्ष आदर आदरणीय गजाननरावजी कुरवाडे साहेब, निरीक्षक सहाय्यक ग्रंथालय संचालक कार्यालय अमरावती, सन्माननीय बालाजी कातकडे साहेब. सर, कोण्या शायरानं म्हटलंय, निकले थे जिंदगी के सफर में हम, दिल में कुछ अरमान थे. स्वीकारलं तेव्हा कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय आपण या साहित्य क्षेत्रातले डॉक्टर झालात, ही एक सन्मानाची गोष्ट आहे आम्हासाठीच नाही, समस्त अमरावती विभागातील ग्रंथ.
यासाठी मी विनंती करतो सन्माननीय
उत्सव दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे अध्यक्ष, मराठी भाषा आणि संस्कृती याची वाढ व्हावी म्हणून महाराष्ट्र शासनाने ग्रंथोत्सव हा उपक्रम सुरू केला.
दिवाळी अंकात कथा कविता प्रकाशित झाल्या आणि आगामी काळात त्यांचं कविता संग्रह सुद्धा प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. धन्यवाद आर आर पठाण साहेब. या ठिकाणी वार्ता मराठी, हिंदी, इंग्रजीतून या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विमोचन होत आहे. आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय साहेबांचं या ठिकाणी या पुस्तकाचं जे विमोचन होत आहे, आपल्या सर्वांच्या साक्षीनं टाळ्या वाजवून आपण या नवोदितांचा सन्मान करूया. धन्यवाद, धन्यवाद.
भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. वाशिम ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे थोर साहित्यिक पद्मश्री नामदेव कांबळे सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी घुगे साहेब, वाशिम जिल्ह्याचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी तथा माझे मित्र श्री बालाजी कातकाडे साहेब, माझे सहकारी श्री गजानन कुरवाडे, अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष ग्रंथमित्र प्रभाकरराव घुगे, वाशिम जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब काळे, माझे मित्र श्री गजानन वाघसर आणि वाशिम जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकापर्यंत ज्यांनी वाचन संस्कृती रुळवली असे सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी आणि वाचक मित्र. आता कातकडे सरांनी सांगितलं की ग्रंथोत्सवाचं आयोजन याचा उद्देश काय आहे, कशासाठी आपण हा किंवा शासन कशासाठी ग्रंथोत्सवाचं आयोजन करतं, का बरं करावं लागतं, म्हणजे शासनाला का बरं ग्रंथोत्सव, प्रत्येक ग्रंथ प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक भेटला पाहिजे आणि प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ भेटला पाहिजे. हे दोन जे आहे याच याच्यावर आपण सर्वजण काम करत असतो. परंतु
उद्घाटक म्हणून लाभलेले आपल्या जिल्ह्याचे सांस्कृतिक क्षेत्रातील वैभव पद्मश्री नाच कांबळे साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, साहित्य क्षेत्रातील सर्व आपल्या जिल्ह्यातील आणि राज्यभरातून इथे उपस्थित झालेले मान्यवर, कडे साहेब आहेत. आम्ही सोबत काम करतो. मराठी भाषा दिनाचं काम माझ्याकडे आहे, त्यामुळे आम्ही साहित्यिक जे आहेत गजाननराव वाघ साहेब आहेत किंवा आपले साहित्य क्षेत्रातली मंडळी आहे यांच्या सोबत चर्चाही करतो कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर यामधून मला एक सुचवायचं आहे की आपल्याकडे एवढे सुसज्ज वाचनालय आहे, शासकीय ग्रंथालय आहे, तर इथे जे महाविद्यालयातले मुलं आहेत त्यांना एखादी फेरी आपल्या वाचनालयाच्या पाहणीसाठी मध्येच तुम्हाला जसा वेळ मिळेल, सर्वांना आणा असा आग्रह नाही, ज्यांना पटलं ते आणा, पण त्यांना एकदा फिरून पाहू द्या की आपल्याकडे एवढे ग्रंथसंपदा आहे.